मालेगाव शहरात खरंच शांतता टिकून आहे का? शहरातील गुन्हेगारांच्या वाढत्या प्रभावाला वचक बसवण्यात पोलिसांना अपयश येतंय का? यात राजकारण्यांची गर्दी देखील वाढतीये का? आता तुम्ही म्हणाल मी असं का म्हणतेय, तर मी बोलते मालेगावमध्ये घडलेल्या गोळीबार प्रकरणी. नेमकं काय झालंय, काय घडतंय, खरंच मालेगावमध्ये अशांतता पसरतीये का? या सगळ्याबद्दलच KASMADE अपडेटच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नुकताच माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर जीवघेणा हल्ला मालेगावमध्ये झाला. अंधाधुंद गोळीबार झाला. त्यांच्यावर 3 गोळ्या झाडल्या गेल्याने खळबळ उडाली. पोलीस अधीक्षकांसह अप्पर पोलीस अधीक्षक, IPS पोलिसांनी सगळी यंत्रणा कामाला लावत 16 तासात 2 संशयितांना ताब्यात घेतलं आणि हा जो हल्ला आहे तो दुहेरी झाल्याचं तपासात उघड झालं. आता नेमकं गोळीबाराचं कारण काय होतं याचा शोध पोलीस घेतात. मात्र आज रोजी किती तपास यंत्रणा कामाला लावली तरी गुन्हेगारीला आळा बसवण्यात मालेगाव पोलिसांना सपशेल अपयश येतंय असं म्हणावं लागेल. शहरात काही वर्षभरापासून भूमाफिया सक्रिय झाल्यात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढते. यातून वाद होतात आणि मग हल्ले होतात. ज्याप्रमाणे भूमाफिया जलद गतीने सक्रिय होत आहेत त्याप्रमाणे अवैध शस्त्रसाठा देखील वाढतोय. शांतताप्रिय असलेल्या मालेगाव या शहरात पुन्हा एकदा सर्वसामान्यांना राहणं मुश्किल झालंय. आता मलिक यांच्यावर हल्ला झाल्यानंतर शहरातील सर्वच राजकीय पक्षांनी मालेगावात पोलीस आयुक्तालयाची मागणी केली आहे. असं असलं तरी गेली अनेक वर्ष मालेगाव जिल्हा निर्मितीसह पोलिसांच्या आयुक्तालयाचं घोंगडं भिजत पडलंय. मालेगाव शहरात पोलीस आयुक्तालय व्हावं यासाठी अनेक दिवसांपासून पाठपुरावा सुरू आहे. मालेगाव मध्यचे आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांनी विधानसभेत देखील हा प्रश्न उपस्थित केला होता. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मालेगाव बाह्यचे आमदार दादा भुसे यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आयुक्तालयाची मागणी केली होती. शिवाय मुख्यमंत्री शिंदे यांचे ते निकटवर्तीय असल्याने मुख्यमंत्री शिंदेंनी सकारात्मक दाखवली. मात्र असं असलं तरी अजूनही याबद्दल हालचाल झालेली दिसून येत नाही आहे. यावरून आता असा देखील सवाल उपस्थित होतोय की खरंच लोकप्रतिनिधी आणि सह अधिकाऱ्यांची इच्छा आहे का, की फक्त निवडणुकांपुरता भांडवल गोळा करण्याचं काम येथील लोकप्रतिनिधी करतायत? पोलीस आयुक्तालय महत्त्वाचं असल्याने आता पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांनी देखील या संदर्भात आपला अहवाल सादर करण्याचा निश्चय केला. मालेगावमध्ये स्वतंत्र पोलीस आयुक्तालय करण्यासाठी आपण अहवाल सादर करणार असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी दिली आहे. आता यावर खरंच तोडगा कधी निघेल हे पाहणं मात्र महत्त्वाचं आहे.
असं असलं तरी मालेगाव शहर आणि परिसरात मात्र दर आठवड्याला गोळीबाराच्या घटना घडतात. दुचाकीवर स्वार होऊन थेट पेट्रोल पंपावर जाऊन बंदुकीचा धाक दाखवत 15 लाखाची खंडणी मागितली जाते. इथंपर्यंत गुन्हेगारी वाढल्या. शहरातील रहिवासीमध्ये वसलेल्या संगमेश्वरातील मारुती मंदिर परिसरात सर्रासपणे गोळीबार झाल्याची घटना ताजी असताना हे सगळे प्रकार घडतात. त्यामुळे पोलिसांच्या कामगिरीवर या सगळ्यामुळं कुठंतरी प्रश्नचिन्ह निर्माण झाले. गुन्हा झाल्यानंतर काही काळ पोलीस काम करतात असा देखील गावकऱ्यांचा आरोप आहे. कारण गेल्या महिन्यात मोठा गाजावाजा करत नवीन पोलीस अधिकाऱ्यांनी रात्रीच्या वेळी बिना नंबर प्लेट दुचाकी जप्त केला, पण ही कारवाई एका दिवसापुरती राबवण्यात आली. पुढं याचं काहीही झालं नाही. काही ठिकाणी गुन्हा झाल्यानंतर पोलीस दलानं उत्कृष्ट कामगिरी केली आहे हे मात्र खरं आहे. पण आता वाढलेले गुन्हे, 4-5 दुचाकींची चोरी, मोबाईल हिसकावून घेणं, घरफोडी यामुळे खरंच मालेगाव शहरात वाढलेल्या गुन्हेगारीमुळं मालेगाव शहर हे जे शांतताप्रिय शहर म्हणून ओळखलं जातं ते खरंच आता शांतता राहिली आहे का? गुन्हेगारीमुळं मालेगावमध्ये अशांतता पसरती आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी Kasmade अपडेटच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.